सोलापूर महानगरपालिकेचा अजब कारभार समोर आला आहे. उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनच्या कामादरम्यान जलशुद्धीकरण केंद्राची जागा ही महापालिकेच्या ताब्यात नसताना टेंडर काढण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. सोलापूर शहर मध्यमचे भाजप आमदार देवेंद्र कोठे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हा सवाल उपस्थित करून हा मुद्दा समोर आणला आहे. यावेळी महापालिकेचा अनागोंदी कारभारावर टीका करत आमदार देवेंद्र कोठे यांनी पालकमंत्र्यांच्या समोर शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या नियोजनाबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महापालिका आयुक्तांना यासंदर्भात सक्त सूचना देत लवकरच हा विषय मार्गी लावण्याचे आदेश दिले आहेत.
मागच्या 7 ते 8 वर्षापासून 12 लाख सोलापूरकरांना एक स्वप्न दाखवलं जातं की दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर शहराला रोज पाणी पुरवठा केला जाईल. त्यानंतर तो एक दिवस आड केला जाईल असं सांगण्यात आलं. आज जवळपास 110 किलोमीटरपैकी 105 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. आपण अपेक्षित धरतोय की महिन्याभरात उजनी सोलापूर दुहेरी पाईपलाईन पूर्ण होईल आणि आपल्या शहराला एक दिवस आड पाणी पुरवठा होईल. याबाबत अधिवेशनामध्ये मी देखील आवाज उठवला आणि जे 89 कोटी रुपये मागच्या अनेक महिन्यापासून थकलेले होते ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तातडीने रिलीज केले आणि एक सगळा आनंदाचा वातावरण आपल्या सगळ्या सोलापूरकरांमध्ये असताना महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताना ऑफ the record एक गोष्ट लक्षात आली की जी दुहेरी पाईपलाईन पूर्ण केली जाणार आहे, परंतु पाणी आल्यानंतर जे फिल्टर करण्यासाठी जे जलशुद्धीकरण केंद्र पाकणी येथे प्रस्तावित आहे त्याची जागाच अद्याप महापालिकेने ताब्यात घेतलेली नाहीये. ती जागा वन खात्याच्या ताब्यात आहे. जागा आपल्या ताब्यात नसताना त्या जाग्याचं, त्या शुद्धीकरण केंद्राचं टेंडर काढून ते टेंडर देऊन त्याचं वर्क ऑर्डर देण्याचा पराक्रम एकीकडे महापालिकेचं प्रशासन करतं, परंतु जागा वेळेत पूर्ण मिळण्यासाठी जे आवश्यक ते प्रयत्न करायला हवे होते ते त्यांच्याकडनं झाले नाही. आणि एक बाब जी निदर्शनास आली की ही जागा मिळवल्याशिवाय आपल्या शहराला एक दिवस आड पाणी मिळणार नाही, म्हणून आजच्या DPDCच्या बैठकीमध्ये मी या संबंधित पालकमंत्री महोदयांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली आणि त्यात त्यांनी महापालिका आयुक्तांकडनं सगळे उत्तरं जाणून घेतले आणि त्यात त्यांचं पालकमंत्री महोदयांचंही समाधान झालं नाही, आमच्या लोकप्रतिनिधींचंही समाधान झालं नाही. आणि चर्चेच्या अंती पालकमंत्री महोदयांनी असा निर्णय घेतला की महाराष्ट्र शासनाच्या वन खात्याकडे या जागेसाठी प्रयत्न करूयात आणि त्यासाठी काही 9.5 कोटी रुपयाची रक्कम लागणार आहे, ती वेळप्रसंगी महाराष्ट्र शासनाकडनं आणायचा प्रयत्न करूया. त्यात जर विलंब होत असेल तर ती 9.5 कोटी रुपये महापालिकेने स्वतःच्या तातडीने उपलब्ध करून द्यावेत, कारण का ती जागा कायमस्वरूपी महापालिकेच्या मालकीची होणार आहे आणि एवढा मोठा 800,000 कोटीचा योजना ज्या कामासाठी अडकलेली आहे ती पूर्ण करण्याची त्यांनी याबाबतची सूचना दिलेली आहे. आपल्या मताशी आम्ही निश्चितच सहमत आहोत.
तहान लागली की विहीर खोदायचा असा प्रकार महापालिका प्रशासनाकडनं केलेला आहे. केवळ आपल्याला दुहेरी पाईपलाईनवरती फोकस करून जी मोठी एवढी गंभीर बाब आहे ती कुठंतरी आपल्या निदर्शनास आणली गेली नव्हती आणि ही बाब आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेबही चर्चा करणार आहेत. आम्ही आमदार म्हणून साहेबांसोबत या चर्चेत सहभागी असू आणि लवकरात लवकर ती जागा ताब्यात घेऊन त्याचं काम चालू करण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. हे करू.
Bureau report Solapur, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.